दादा नमस्कार, नाव सांगा ना सर्वात आधी तुमचं.
नमस्कार. माझं नाव बच्चू पंढरीनाथ शांताराम म्हणजे असं नाव आहे, तर मला टोपण नावाने बच्चू बोलतात.
कुठून?
मोठे भिंगार पनवेल.
मोठे भिंगार पनवेल.
पनवेल.
आणि आज कुठला वासरू आणले आणि त्यांनी गुलाल घेतलं, नाव सांगा ना त्याचं.
हा आमचा नवीन म्हणजे घेतलेलं गेल्या वर्षीच खरेदी कर्नाटकवरून केली ती. एक असं सहज भावाचा बड्डे होता, तर मनात वेळ आला का काहीतरी खरेदी करावा, तर भावाच्या बड्डेने न बघता कर्नाटकवरून हा खरेदी केली ती आपण. पण ती खरेदी केल्यानंतर आज काहीतरी त्याचा आम्हाला म्हणजे जाणवला का पैसे टाकलं तर आज आपल्याला त्यांनी यश दाखवला, दिलाच त्यांनी.
म्हणजे यश मिळून दिला. आत्तापर्यंत किती गुलाला झाली?
आता परत त्याचा मी तर म्हणतो गेल्या वर्षापासून आपण म्हणजे घेतलेली अशी खरेदी होती. अजून परत फक्त 11 गाड्यातून त्याची 2च गाड्या पडल्यात.
दोनच गाड्या.
11 गाड्यातून
किती दिवसातून पळवतात?
त्याला साधारण एक तरी एक 10 दिवसातून 15 दिवसातून त्याला बाहेर काढतो का अजून तो आदात आहे, अजून त्याचं का वय नाही. एक जामत्या मिदन 17 ते 16 महिन्याचा आहे वासरू हा.
वासरू चांगला आहे.
फक्त काय आहे, मोठी हाईट वाटतो म्हणूनच तो का आपल्याला वाटतं का मोठा आहे, पण तो लहान आहे वयाने त्याच्या. जामजाम 16 ते 17 महिन्याचाच वासरू आहे अजून. पण ओपनच्या गाड्या आणली आम्ही धरतो त्याच्यावर.
आज कुठली गाडी होती तुम्हाला?
आज गाडी इकडचीच कुठली तरी होती,
चला कुठली तरी होती.
होती एक गाडी, पण नाही नाव घ्यावं काय, ती पण माणूस भाऊच आपल्या असं समजून जायचं आपण.
आणि गुलाल झालाय तुमचं. तेच ना, आपल्या भावाभावामध्येच गाड्या होतात.
हां, तर नाव नाही घ्यावं आपण.
काय सांगाल आजच्या गुलालाविषयी मग?
आजचा गुलालचा म्हणजे आम्हाला जिद्दच होती का बैल आपल्याला आज गुलाल देईलच असं, का अजून परत त्याचा गुलाल कुठला गेलाच नाही अजून परत. कुठली गाडी पकडेल ते ना ओपनच्याच बैलाशीच आम्ही गाडी धरतो याची. असं म्हणजे आदातमध्ये आदातच गाडी बघतो असं आमचा विषयच नाही, ओपनच समोरची गाडी धरायची.
म्हणजे लवकरच एक नंबरामध्येच खेळाल तुम्ही.
हा खेळणारच का आमच्याजवळ अशी भरपूर बैला पळून गेली, पण ह्या वस्तुगतने अजून परत आमच्या दावणीला म्हणजे असं कुठं नाही लागले. आज नाही ना केलं तरी मी एका तरी 10वी 11वीला म्हणजे मी कसं केलं बघा, 18 वर्षाचा असताना हा नाद आहे, तर आज माझं वय आहे 32 ते 33च्या बघा गटात पकडून झाला तुम्ही, तर 15 वर्ष व्हायला आले मला स्वतःला. पण अजून परत ह्या वस्तुगतनी अजून दारात कुठली वस्तू लागली नव्हती.
नाव काय बोललं त्याचं?
सरदार.
सरदार.
हां
आणि याच्या आधी कुठल्या दावणीला तुमच्या म्हणजे काही याचा बैल होऊन गेला का?
हा गेलं ना, 2 बैल होऊन गेली तशी दावणीला. एक औरंगाबादवरून आमचं मित्र आहे, ट्रॅफिक पोलीसमध्येच आहे, त्याचा मी एक बैल आणलेला. माझ्या अंदाजे तरी एक 2012च्या दरम्यान मी औरंगाबादवरून बैल आणलेला. त्या बैलाने एक त्याचं नाव एक धूम होते, म्हणजे ते शांत बैल, म्हणजे ते गल्याला कासरा गुंडलाचा ना मैदानातून सोडून द्यायचा, तरी तो त्याचा खुट्याला दावा थांबायला येणार बैल, एवढा बैल छान होता. त्या बैलाने एक नाव केलं ना. एक विसापुरात विठ्ठल म्हणून आहे ड्रायव्हर, त्याला माझी खरेदी, त्याला मी माझा बैल त्याला दिला. एक संजय नावाचा बैल होता काला मार्का, त्या बैलाला पण त्याला अशी केली का बैल तुम्ही विकायचा नाही मरसतो सर, तुला देतो मी बैल. दोन्ही बैला माहिती, औरंगाबादचा तो एक, त्या दोन बैलांनी नाव काढलं. जसं मी त्यांना बोललो का दोन्ही बैला माझी विकायची नाही मरत, तुम्ही खुट्याला मला मेलेली दिसली पाहिजेत.
तर तेही दोघाही पण माझं ऐकलं ना, दोन्ही बैला एक ह्याच वर्षी मेला बैल, त्याला साधारण 17 ते 18 वर्ष झाले तो बैल मेला म्हणजे थांबलेला ना. दुसरा एक तो पण संजय विकलेला विसापुरात, तो बैल पण त्यांनी जागेवर खुटीवर मारला. म्हणजे मला त्याचं काहीतरी ते बैल बोलल्यासारखं आज त्यांच्या आशीर्वादाने हा माझ्या दावणीला बैल लागला असा मी समजन ना. काय आहे, कधी कुणाला कमी समजावं ना या केलात ना, कधी कुणाची चेष्टा करावं नाही. म्हणून माझ्या या आज आदात वासरू मला आज पैसे टाकले गेले वर्षी, ते मला आजच्या मितीला एवढं फायद्यास पडल्यात का म्हणजे गोष्ट काढू नको, म्हणजे नाही सांगलं तरी चालेल मला. म्हणजे आज देवाची कुठेतरी कृपा होती का हे पैसे टाकलेले मला ते आज फायद्यास माझ्या म्हणजे एक प्रसंग आला होता असा अचानक, त्या प्रसंगात मला आज तो फायदा झाला पैसे टाकलेला. असं वाटायला लागलं का देव माझ्या कुठेतरी चांगल्या उभ्या राहणार होता, पण ते आज मला फायदा कुठेतरी दाखवला असं मला वाटायला लागलं.
म्हणजे तुम्ही जे पैसे लावले ना ते त्याचा फायदा तुमच्या कपालीला आज कुकू गा गुलाल लागले तो.
हां, आज म्हणजे मला म्हणजे अक्षरशः म्हणजे असं वाटतोय का तेच पैसे टाकले नसतं तर आज म्हणजे एक टायमाला मला नवीन दावणीला रात्रीच जाऊन खरेदी करायला लागली असती, पण ते पैसे टाकले ना आज बैल मी तो म्हणतो 1.5 लाखाच्या बैलाच्या पण गाड्या मारलेल्या त्यांनी. आदात वासरू आहे, मी ज्या 4 गाड्या खेळले आदात सांगून गाड्या खेळलेल्या डायरेक्ट ना. मी याला दुसरा बैल जो ओपन काढतो तो ढाकून काढतो, पण आज बैल मोठ्या बैलांच्या नंबरात बैल पालणार येणाऱ्या काळात मला अशी अपेक्षा त्याची वाटतो या सरदारची.
आज पायऱ्यात कोण पलवला?
आज आमच्या जोडीदार माझा मित्र आहे नवनाथ म्हणून, डेरोलीचा मित्र, खास जुनी दोस्ती आहे ती पण, आमच्या शर्ती पण होतात झालेले आहे त्याच्या अगोदर, पण एका फोनावर आम्ही नुसतं फोन केला ना तरी आम्ही एकमेकांना जागेवर आम्ही उभं राहतो, अशी म्हणजे अशी मैत्री आमची दोघांची.
मग बाईला बांधल्यात पण आजूबाजूला तुम्ही आज सोबतच बांधल्यात,
आज बोलला हा माझा खास मित्र आहे, त्याला मी फक्त फोन केला, अरे आपल्याला गाडी पळवायची बोलो आपला आदात तुला कधी पाहिजे जा ना, तुझी माणुसकी मी आपल्याला बैल नाही पाला जपायचा आपल्याला, माणुसकी शब्द पाळले, त्यांनी एका शब्दावर मला बैल दिला आज.
त्यांची पण थोडीशी मुलाखत घेतो मी.
हा मुलाखत योग आमचे वडील पण माझे आहेत, ते वडील म्हणजे यांचं म्हणजे नाव म्हणजे मैदानात प्रसिद्ध आहेत, जुना गाडा मालक म्हणजे राहुल भाऊ पण कॉमेंट्रीवाले, मामा कल्ले तर आमचे जुने जाणते शांताराम पवार मामा, तुम्ही पहिले स्टेजवर या, तुमचा सत्कार करा पहिले, म्हणजे असं राहुल भाऊ सुद्धा कॉमेंट्रीत ना, सुरेश मामा आपल्या फुरवले ते पण कुठल्या
प्रसिद्ध महाराष्ट्रामध्ये
किती वर्ष बाबा, किती वर्षापासून या नादात आहेत?
अड्ड्याला गेले.
40 वर्षे. मी MPला 7 दिवस होतो, MPशी बैला आणल्यात, मग औरंगाबादची बैला आता समजा सातारा आता या 4 वर्षांनी चालू झालं.
40 वर्षापासून
पण मला वाटतं की आम्ही गोंडव शरद करतो बालदीना गोंडव, तो आपला नांद अगोदर आहे ना, तो नांद आपल्या कोण जाणार नाही.
गोंड्यावर. म्हणजे लवकरच तुम्ही एक मोठ्या नंबरात पण आता खेळताना दिसाल सरदारला घेऊन.
हा हा मग नम्रत करतो.
काय सरदारचं भविष्य कसा बघता?
हा
तेव्हा सरदारचं भविष्य कसं बघता?
भविष्यामध्ये तो निघला बाहेर या आता या 2 महिन्यात कारला बाहेर. आता मला वाटतं आम्ही पावऱ्यापासून बैल मला वाटतं का मला 2 नंबरमध्ये वासरू आम्ही नेणारच, असा आमचा टार्गेट आहे तो.
चालेल. आणि पायरेवाल्यांशी पण थोडा बोलतोय मी.
बोला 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 सगळं सगळं आम्ही शेजारी आमचं.
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार दादा, माझं नाव सक्षम कानडे.
आणि
त्याचा सुट्टी मेकर आहे मी. आणि हे आपलं नवनाथ धुमाल डेरवलीचं यांचं बैल आहे.
यांचा बैल आहे आणि आज सरदार सोबत पलाला एक चांगली गाडी झालेली आहे.
हां.
काय सांगाल, बैलाचं नाव काय म्हटलं तुम्ही?
आपला छोटा नववा नाव आहे, म्हणजे याच्यासारखा सेम बैल आपला मोठा आहे, त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आपला ह्यो बैल पुढे चाललेला आहे. म्हणजे आपण पहिल्यापासून बिनजोडलाच केलता, आता पण आपण चांगली गाडी मारली, असं बारीक आधा आधात आपण खेळ केलंच नाही.
पुढं चाललंय. आणि काय कुठून घेतला, काय काय सांगाल?
ते आम्ही इथून घेतला, खेडमधून घेतला, लोणावळ्याच्या इथं खेड येतो तिथून घेतला आम्ही. पण वासराने आपला चांगला नाव केला, म्हणजे आपली इज्जत आज ठेवली, म्हणजे लगातार त्याचा गुलालातच आहे.
आदतच आहे का आज? आदत आहे का अजून?
आता दात पारलाय त्याने, दुसरा झाला आता.
दात पारला म्हणजे आता दुसरा झालाय तो. दादांच्या विषयी काय बोलाल? कुठेतरी क्या भरपूर दिवसापासून या नादामध्ये आहे दादा, वर्षापासून.
नाही, त्यांचं पण बरेच वर्ष, 9 वर्ष झाले आज ते या क्षेत्रात आहेत. त्यांना पण म्हणजे जेवढी बैल घेतलं तेवढं सगळं पब्लिकलाच लागलं, म्हणजे एक पण असं आतून नाही बाहेरून नाही. ह्यो तर आता वासरू असं लागलं की चारी गांधी बोलतंय, म्हणजे कुटुंब पण टाका, उजव्या साईडला टाका की डाव्या साईडला टाका, कुटुंब पण गाडीवर पाहिजे, गाडीवर पण बोलतंय.
चारी गांधी.
म्हणजे एक प्रकारे पैसे वसूल केले त्यांनी वासराने.
पैसे वसूल गेलं. कसं बघता भविष्य त्याचा?
तर भविष्य असं काही नाही, आता दरवेळेला तर नाव सोडतो आम्ही, बिंजोडलाच असतं त्याचं नाव, तर या पुढं पण बघू, बिंजोडलाच केलो.
बरोबर आहे. आज पण बिंजोरलाच नाव होता का?
आज ना आमची इथं जमून गाडी होती, पण आपला बॅनर असतं दरवेळी व्हॉट्सअपला बिंजोडला, बॅनरवर आपण नाव सोडतो बिंजोडला, होईल ती गाडी.
बॅनर असतं म्हणजे बॅनरवर नाव सुटतं त्याचं. बरोबर आहे. आणि कुठेतरी आज खिडकाळीच्या मैदानामध्ये एक जुनी पद्धत चालू झाली, तासामधल्या गाड्या न्यायची सुरुवात केली आजपासून.
नाही, चांगली होती पद्धत आणि मैदान पण आम्हाला म्हणजे नियोजन चांगलं वाटलं यांचा. असं काय नाही, जी जुनी पद्धत आहे तीच चांगली आहे.
चांगले आहे.
बाहेरची नेता आणि त्या गाड्या आपल्या इथून मधून टाकताय, तो तिकडून टाकताय, ही पद्धत आपली बरोबर झाली, काय टेन्शन नाही.
बरोबर आहे. चालेल, चांगला असा गुलाल घेतला सरदार सोबत. काय पुन्हा एकदा नाव सांगा ना वासराचा.
आपला छोटा नववा डेरवलीचा, छोटा नववा.
छोटा नव्वा डेरवलीचा.
हां,
चालेल, चांगला गुलाल घेतला आणि असंच गुलालात राहावा. नेहमी शुभेच्छा तुम्हाला.
हो हो.